आता मला विचारते ती, तुम्ही पस्तीसशे कधी देणार? अरे मी पस्तीसशे पहिल्या दिवशीपासून होय म्हणलोय, तुमचं किती? सगळ्याची उत्सुकता आहे. एकानं त्या ठिकाणी पंच्याहत्तर काढला, दुसऱ्यानं काढला शंभर. आता मला विचारते ती, तुम्ही पस्तीसशे कधी देणार? अरे मी पस्तीसशे पहिल्या दिवशीपासून होय म्हणलोय, तुमचं किती? बर, आता काय आहे, त्यांचं बी दिलं पाहिजे का नाही सभासदाला? आगाव देतो म्हणली ती नाही, मग ह्या दोघाचं पण पैसे घालवायचेत का नाही? मग ह्यांचं जर पंच्याहत्तर असलं, ह्यांचं जर शंभर असलं तर आपलं दोनशे, आणि वरचं जी पाचशे आहे ती शिल्लक आहे. उद्या तुम्ही तुमची बी सभा आहे, तुम्ही बॉयलर करणार आहे, मुळी करणार आहे, लगेच म्हणा एवढं देतो, लगेच तयार आहेत आपलं.